हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक दिग्गज आणि नामवंत कलाकार गायक होऊन गेले. मात्र गायकीबरोबर संगीतकार, निर्माता, कवी आणि लेखक अशा विविधांगी भूमिका निभावत काही कलाकारांनी आपल्या प्रतिभेची कायमस्वरूपी छाप पाडली. अशा कलाकारांपैकी एक म्हणजे स्वर्गीय गायक हेमंत कुमार. आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांच्या सुरमई प्रवासाला बी न्यूजचा उजाळा. सुप्रसिद्ध गायक, संगीतकार आणि निर्माता हेमंत कुमार यांचा जन्म 16 जून 1920 साली पश्चिम बंगालमध्ये झाला. हेमंता कुमार मुखोपाध्याय उर्फ हेमंत कुमार यांना संगीताचं औपचारिक शिक्षण मिळालं नव्हतं. त्यांच्या कुटुंबियांचा तर संगीत क्षेत्राशी संबंधही नव्हता. मात्र कोलकाता इथल्या महाविद्यालयात शिकताना 1935 साली त्यांनी आकाशवाणीवर गाण्याची चाचणी परीक्षा दिली आणि गायक म्हणून ते आकाशवाणीवर पात्र ठरले. हेमंत कुमार यांना साहित्य क्षेत्रात देखील रस होता. 1937 साली त्यांनी लिहिलेली एक लघुकथा आणि गायलेलं एक गाणं या दोन्ही गोष्टी खूपच प्रसिद्ध झाल्या. वर्षभर विद्युत अभियांत्रिकीचा अभ्यासक्रम शिकल्यावर त्यांनी शिक्षणाला रामराम ठोकला आणि पूर्ण वेळ संगीतकार आणि गायक म्हणून काम करायला सुरुवात केली. निमोई संन्यासी या बंगाली चित्रपटाबरोबरच इरादा या हिंदी चित्रपटासाठी गाणी गाऊन हेमंत कुमार यांनी चित्रपटातील पार्श्वगायकाच्या कारकिर्दीस सुरुवात केली. नागिन चित्रपटासाठी संगीत दिग्दर्शित केलेली त्यांची गाणी तर खूपच गाजली. त्यासाठी त्यांना फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट संगीतकार म्हणून पुरस्कार मिळाला. गायक म्हणून हेमंत कुमार यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतील जवळपास सर्व आघाडीच्या संगीतकारांकडे गाणी गायली.
वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला. हमने तो जब कलियां मांगी, कांटों का हार मिला.
मृणाल सेन दिग्दर्शित नील आकाशेर नीचे या बंगाली चित्रपटाची हेमंत कुमार यांनी निर्मिती केली. त्यांच्या गीतांजली प्रोडक्शन्स या कंपनीनं निर्माण केलेले 20 साल बाद, कोहरा, खामोशी यासारखे हिंदी चित्रपट त्यातील गाण्यांसकट लोकप्रिय झाले. विशेष म्हणजे बंगाली हेमंत कुमार यांनी त्या काळी गायलेली मराठी गाणीसुद्धा अत्यंत लोकप्रिय झाली.
गोमू संगतीनं माझ्या तू येशील काय, मी डोलकर डोलकर दर्याचा राजा ही हेमंतकुमार यांची मराठी गाणी खूपच गाजली.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय.
मंत्रमुग्ध करणारा हेमंतदा यांचा आवाज 16 सप्टेंबर 1989 साली कायमचा शांत झाला. आज हेमंतकुमार आपल्यात नसले तरी त्यांचा आवाज त्यांची सुरेल आठवण करून देत राहील यात शंका नाही.
बेकरार करके हमें यूं न जाइए, आपको हमारी कसम लौट आइए. बेकरार करके हमें यूं न जाइए, आपको हमारी कसम लौट आइए.
B न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुलाणी.